आज स्टील महाकुंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि देशभरातनं स्टील सेक्टरमधले लोक या ठिकाणी एकत्रित आले आहेत. या स्टील महाकुंभाची थीम ही ग्रीन स्टील आहे. स्टील मेकिंगमध्ये अपारंपरिक ऊर्जा स्रोत वापरून, अल्टरनेट फ्युएल्स वापरून ग्रीन स्टील कसं तयार करता येईल या संदर्भातली थीम आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची योजना मांडलेली आहे आणि प्रल्हादजींनी सांगितलं की केंद्र सरकारने पाच हजार कोटी रुपयाचा फंड हा ग्रीन स्टील मॅन्युफॅक्चरिंग करता ठेवलेला आहे. महाराष्ट्राच्या वतीनं आमचा प्रयत्न असेल की याचा जास्तीत जास्त उपयोग करायचा आणि आज मी एक संकल्प बोलून दाखवलाय की आता महाराष्ट्र हा स्टील मेकिंगमध्ये देशामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. पुढच्या आठ वर्षामध्ये तो देशात पहिल्या क्रमांकावर येईल आणि ग्रीन स्टील एक्सपोर्टमध्ये देखील आम्हाला महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणायचं आहे आणि त्या दृष्टीने उद्योजक आणि केंद्र सरकारची मदत आम्ही घेणार आहोत.